सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा शेटेवाड्यातील योगदंड पूजनाने सुरू झाली असून या यात्रेतील धार्मिक विधी शनिवारपासून मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहेत. शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी तैलाभिषेक या धार्मिक विधीने हिरेहब्बू वाड्यातून या धार्मिक विधीची सुरुवात होते. त्यानंतर रविवार 14 जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर अक्षता समारंभ, सोमवार 15 जानेवारी रोजी होम मैदानावर होम प्रदीपन समारंभ, मंगळवार 16 जानेवारी रोजी शोभेचे दारुकाम आणि बुधवारी 17 जानेवारी रोजी कप्पडकली असा यात्रा कालावधी असून या कालावधीत सद्भक्तांनी मंदिर समितीला सहकार्य करावे असे आवाहन सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी देवस्थानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत केले आहे.
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी सिद्धरामेश्वराची यात्रा ही मोठ्या भक्तिभावानं आपण साजरी करत आहोत. कालच शिवरात्री येळामोशेच्या दिवशी शेटेवाड्यामध्ये पूजा होऊन, योगदंडाची पूजा होऊन या यात्रेची सुरुवात झालेली आहे. उद्या तेलाभिषेकाची मिरवणूक मल्लिकार्जुन मंदिराच्या जवळच्या हिरे हब्बू यांच्या वाड्यातून ही मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी एक व दिवस हा पुढं गेलेला आहे. दरवर्षी 12 तारखेला येणी मजगीनी सुरुवात करतो, ती यावर्षी 13 तारखेला सुरू होते आहे. 13 तारखेला येणी म्हणजे 14 तारखेला अक्षता सोहळा, 15 जानेवारीला होम हवनाचा संध्याकाळी 9 वाजता त्याचा कार्यक्रम आणि 16 तारखेला दारुकाम आणि लेसर शोचा कार्यक्रम होम मैदानावर होईल आणि त्यानंतर कप्पडकळी हा दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमाने या यात्रेची सांगता होईल. अशा पद्धतीनं एकंदरीत त्याचं नियोजन केलेलं आहे. या बाबतीत माहिती देण्यासाठी म्हणून आपणाला बोलवलं आहे. आपल्याकडे
तत्पूर्वी यात्रा काळातील विविध समितीच्या अध्यक्षांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी यात्रा मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष महादेव चाकोते, भीमाशंकर पटणे, मिलिंद थोबडे, शिवकुमार पाटील, नीलकंठ कोणापुरे, विश्वनाथ आळंगे, सिद्धेश्वर बामणी, गंगाधर कुमठेकर, गुरुराज माळगे, कुंभार मानकरी, सुरेश म्हेत्रे आदींसह पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.